अजित पवार आज आपल्यामध्ये नाही आहेत या धक्क्यातून आजही महाराष्ट्र सावरलेला नाहीये प्रशासनावर पकड असणारे राजकारणातले दादा अठ्ठावीस तारखेला सकाळी बारामतीच्या धावपट्टीवर काळाने झडप घातली आणि महाराष्ट्राचं घड्याळ कायमचं थांबलं पण दादांच्या जाण्यानंतर एक प्रश्न सर्वांना सतावतो दादांना आपल्या मृत्यूची चाहूल लागली होती का कारण शेवटच्या काही काळामध्ये त्यांनी ज्या लोकांशी संवाद साधला जे शब्द वापरले ते पाहता असं वाटतंय की दादांना काहीतरी खुनावत होतं नेमकं काय घडलं होतं त्या शेवटच्या क्षणी जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधनं बुधवारी सकाळी दादा नेहमीप्रमाणे लवकर उठले बारामती त्यांच्या चार सभा होत्या मुंबईतल्या देवगिरी बंगल्यावर नाश्ता करताना त्यांनी पत्नी आणि खासदार सुनेत्रा वैनींना फोन केला दिल्लीमध्ये बजेटचं सत्र सुरू होतं दादा म्हणाले सुनेत्रा संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे त्यामुळे राष्ट्रपतींचं अभिभाषण लक्ष देऊ नये म्हणजे राजकारणात कितीही व्यस्त असले तरी कुटुंबाची आणि कर्तव्याची काळजी दादांना शेवटपर्यंत होती हे या कॉलमधून कळून येतं हा सल्ला आता सुनेत्रावैनींच्या आयुष्यातील शेवटचा संवाद ठरेल असं कोणालाही वाटलं नसेल पण काळासमोर कोणाचं चा चालतं आजी दादांच्या गाडीचे ड्रायव्हर होते श्यामराव मनवे जे गेल्या सव्वीस सा वर्षांपासून सावलीसारखे दादांसोबत होते ते सुद्धा आज ढसाढसा रडत आहेत का तर त्यांचं असं म्हणणं आहे की दादांनी माझं ऐकलं असतं तर आज ही वेळ नसती आली तर त्याचं झालं असं की मंगळवारी रात्री मुंबईतल्या बैठका लवकर संपल्या होत्या श्यामराव यांनी दादांना विनंती केली होती की दादा आपण आत्ताच गाडीने पुण्याला जाऊया पण सा दादा म्हणाले तू गाडी घेऊन पुण्याला जा मी सकाळी विमानाने सभा आटपून तिथं येतो सकाळी साडेसात वाजता दादा मुंबईवरून निघाले आणि थोड्याच वेळात ती बातमी धडकली ज्याने महाराष्ट्र सुन्न झाला म्हणून श्यामराव म्हणतात जर दादांनी माझं ऐकलं असतं आणि आम्ही गाडीने निघालो असतो तर आज दादा जिवंत असते सव्वीस वर्षे एखाद्या व्यक्तीसाठी काम करणाऱ्या श्यामराव यांची काय अवस्था झाली असेल याचा विचारही करवत नाही आहे या विमान अपघातामध्ये अजितदादांसोबत एकोणतीस वर्षीय फ्लाईट असिस्टंट पिंकी माळी हिचाही दुर्दैवी अंत झालाय पिंकीचे वडील शिवकुमार माळी हे राष्ट्रवादीचे जुने कार्यकर्ते मुंबई प्रदेशचे ते चार वेळा सरचिटणीस सुद्धा राहिलेत त्यामुळे आपली मुलगी अजित पवारांसोबत फ्लाय करते म्हणून शिवकुमार यांना पिंकीचा खूप अभिमान वाटत होता पण शिवकुमार पक्षातल्या काही गोष्टींमुळे नाराज होते आपल्या वडिलांची ही अस्वस्थता पिंकीने दादांच्या कानावर घातली होती जनमानसांच्या या नेत्याने एका साध्या कार्यकर्त्याची दखल घेतली आणि अजितदादांनी शिवकुमार यांना फोन लावला पण शिवकुमार गाडी चालवत असल्यामुळे ते फोन उचलू शकले नाहीत म्हणून अजितदादांनी त्यांना मेसेज केला की मुंबईत आल्यावरती नक्की भेटूया पण ना दादा मुंबईत परतले यांना पिंकी घरी गेली पिंकीने वडिलांना दिलेला शब्द की दादांशी तुमचं बोलणं करून देईल आता कधीच पूर्ण होऊ शकणार नाही आहे याची खंत पिंकीच्या कुटुंबाला नेहमीच सलत राहील पण दादा इतके डेडिकेटेड काम करायचे की हार हो किंवा जीत हो त्यांचं काम कधी थांबलंच नाही राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकीचे निकाल आले आणि दादांच्या राष्ट्रवादीचा पराभव झाला तरी त्यातून बाहेर येऊन हो। दादांनी लगेच जिल्हा परिषदेच्या बांधणीसाठी सुरुवात केली थकले तरी थोडा आराम आणि परत कामाला सुरुवात हे गणित ठरलेलं पण मृत्यूच्या पाच दिवस आधी दादा खूप अस्वस्थ झाले होते हे स्वतः अजितदादांचे सर्वात जवळचे मित्र किरण गुजर यांनी सांगितले ते म्हणाले की दादांचा मला फोन आला आणि ते म्हणाले की कंटाळा आलाय आपण दोघे बाहेर जाऊया का दोघे अर्धा दिवस बाहेर फिरून आले एकत्र जेवले त्यानंतर दादांनी त्यांच्या मनातली खतखत बोलून दाखवली ते म्हणाले किरण मला आता या सगळ्याचाच कंटाळ आलाय आता बास झालं हे सगळं महानगरपालिका निवडणुकीत झालेलं अपयश आणि बारामतीमध्ये त्यांच्यावर होणारी टीका ही दादांच्या मनाला कुठेतरी खोलवर लागली होती मी एवढं मरमर काम करतोय रात्रंदिवस लोकांसाठी झटतोय तरीही माझ्या वाट्याला गालबोट का लागतंय लोक माझ्यावरती टीका का करत आहेत असे दादांचे ते शब्द होते तेच किरण गुजार दादांना रिसीव्ह करण्यासाठी विमानतळावर गेले होते आणि त्यांच्या डोळ्यासमोरच ते विमान कोसल हे सगळं असलं तरी दादांच्या विमान अपघाताआधी दादांचा शेवटचा फोन कुणाला झाला असेल तर तो झाला भाजपचे आमदार राणा जगजित सिंह पाटील यांना राणा जगजित सिंह हे भाजपचे असले तरी सुनेद्रा तर पवार या राणा जगजित सिंह यांच्या आत्यात त्यामुळे दादांनी राणा यांना फोनवर इतकंच सांगितलं की मी विमानात बसतोय दादांचे ते शेवटचे तीन शब्द ठरले दहा दिवसांपूर्वीचीच एक गोष्ट आहे बार्शीचे आमदार दिलीप सोपल हे दादांना भेटले होते सोपल आणि दादा पंच्याऐंशी पासूनचे मित्र ते दादांना म्हणाले दादा तुमची ढेरी दिसायला लागले त्यावर दादा त्यांच्या स्टाईल मध्ये म्हणाले होय दिलीपराव निवडणुकांमुळे सध्या व्यायाम बंद झालाय आता एकदा या झेडपीच्या निवडणुका झाल्या की पुन्हा जोमाने व्यायाम सुरू करतो पण व्यायामाचा तो संकल्प पूर्ण होण्याआधीच काळ आडवा आला आणि दादांना घेऊन गेला अजित पवार म्हणजे प्रॅक्टिकल राजकारण करणारा नेता होता पण त्यांच्या शेवटच्या दिवसातील अस्वस्थता आणि त्यांनी जवळच्या लोकांना केलेले फोन हे बरंच काही सांगून जातात आपुलकीची चौकशी करणं मित्रांशी मनातली खतखत बोलून दाखवणं आपल्या जवळच्या माणसांशी शेवटचं बोलून घेणं म्हणजे मृत्यू जवळ येत चा असल्याची चाहूल त्यांना लागणी होती की काय की वाढत्या राजकीय दबावामुळे दादा आतून खचले होते हा प्रश्न सर्वांनाच पडला आता याचं उत्तर मिळणं कठीण आहे पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजितदादांची जागा कोणीच भरून काढू शकणार नाही हे नक्की तुमच्या अजितदादांबद्दलच्या भावना अजितदादांसोबतचे किस्से आम्हाला कमेंट करून नक्की कळवा